श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. विघ्न संकटांचा नाश करणारी देवता म्हणून गणरायाला ओळखले जाते. भाद्रपद शुद्ध तृतीया तिथीला श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी भाविक वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. गणेश चतुर्थीला मोठ्या जल्लोषात आणि थाटामाटात घराघरात प्रत्येक सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये गणपतीची मूर्ती स्थापित केली जाते. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून गणेश उत्सवाची सुरुवात होते आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांचे भाविक दरवर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांना वाजत गाजत आपल्या घरी आणतात आणि मनोभावे त्यांची पूजा करत असतात. यंदा गणपती बाप्पांची स्थापना ही सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार या दिवशी केली जाणार आहे. सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही करू शकता. भाविकांच्या पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो तब्बल अडीच तासांचा असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. त्यानंतर या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. आपल्याला आपल्या मुलांसाठी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा आपल्याला कशासाठी लावायचा आहे तर मुलांचे सर्व विघ्न दोष दूर व्हावेत, त्यांची अभ्यासात प्रगती, नोकरीत त्यांना यश मिळावं, त्याचबरोबर त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर व्हाव्यात, यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. गणपतीची पूजा ही का केली जाते तर बघा, गणपतीला विघ्नहर्ता म्हणतात. याचाच अर्थ तो आपल्या भक्तांच्या मार्गातील सर्व अडथळे दूर करतो. त्यामुळे कोणतीही नवीन सुरुवात करताना किंवा शुभ काम करताना गणपतीची पूजा केली जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीची पूजा करून केली जाते, त्यामुळे ते काम निर्विघ्नपणे पूर्ण होते. असे मानले जाते की गणपती भक्ती केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांतता प्रस्थापित होते. त्यामुळे घरामध्ये नेहमी धनलक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न राहते. त्यामुळे श्री गणेशाची पूजा ही प्रत्येक घरामध्ये केली जाते.
गणपतीची पूजा हा हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मांमध्ये केली जाते, जो व्यापक आणि सर्वसमावेशक देवतांचा रूपात पूजला जातो. गणपती हा नशीब आणणारा देव मानला जातो, त्यामुळे त्यांची कृपेने जीवनात यशाची प्राप्ती होते. त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मोठ्या थाटामाटामध्ये मूर्ती घरी आणून घरामध्ये आनंदाचं वातावरण तयार होतं आणि भक्तिभावाने श्री गणेशाची पूजा केली जाते. गणेशाची पूजा केल्यामुळे सर्व धार्मिक कार्य आपले सुरळीतपणे पार पडतात. त्याचबरोबर प्रत्येक जीवनातील आपले अडथळे जे आहेत तर ते दूर होतात आणि सुख समृद्धीचा मार्ग हा मोकळा होत असतो. अशाच पद्धतीने आपल्याला गणपतीची पूजा जी आहे तर ती घरातील अडचणी, मुलांच्या अडचणी दूर करण्यासाठी करायची असते. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशासाठी करायचा आहे बघा. तुमची मुलं खूप अभ्यास करतायत, खूप शिक्षण घेत आहेत, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतलं आहे, पण तरीही त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळालेली नसेल किंवा मग बघा अभ्यास करतात पण जे काही अभ्यास केलेला असेल तर ते सर्व ते विसरून जात असेल. एखादा मुलगा हा खूप हुशार असतो पण अचानकच त्याचं अभ्यासातलं लक्ष हे विचलित होत असेल किंवा मग त्याचबरोबर आपल्याला अशा अडचणी जाणवतात की मुलांमध्ये नकारात्मकता ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, त्याचबरोबर मोठ्यांचा अपमान करतात आणि त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये अनेक संकटे, विघ्न जे आहेत तर ते चालूच असतात. प्रत्येक आईला आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. पण काय होतं, बाहेरचे अशी लोकं असतात ना, त्यांची नजर आपल्या मुलांना लागते किंवा घरातील जे व्यक्ती असतात, आईवडील असतात, त्यांची देखील नजर ही मुलांना लागते. मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट होऊन जातो. त्याचबरोबर आईवडिलांचं सुद्धा मुलं ऐकत नाही. त्यामुळेच आपल्याला मुलांच्या लग्न जमण्यामध्ये सुद्धा अनेक अडचणी येतात. मुलांच्या जीवनामध्ये जे ग्रह असतात तर ते त्यांना अशुभ परिणाम देत असतात. कुंडलीमध्ये कुठेतरी दोष जे आहेत तर ते तयार झालेले असतात. तर हे सर्व जे काही दोष आहेत ना तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी भक्तीने आणि श्रद्धेने जर तुम्ही हा उपाय केला तर याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. सर्व मुलांचे विघ्न, दोष, संकटे, अडचणी दूर होतील. मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. त्याचबरोबर जीवनामध्ये त्यांना जे पाहिजे तर ते नक्कीच त्यांना मिळेल. बघा, हा उपाय आपण का करत असतो तर बघा, आपला मुलगा किंवा आपली मुलगी कुठे बाहेर गेलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, त्यांच्यावरती कोणतं संकट येणार आहे, कोणतं विघ्न येणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. पण ते विघ्न आणि ते संकट त्यांच्यापर्यंत येऊ नये त्यासाठी नक्कीच आपण काहीतरी प्रयत्न किंवा काहीतरी उपाय जे आहे तर ते करू शकतो. त्यामुळेच या दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता.
गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत जी पृथ्वी तलावरती गणेश तत्व असणार आहे तर ते रोजच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असणार आहे आणि या तत्वांमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. हा उपाय तुम्ही कोणत्याही वयाच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे घरातील सकारात्मकताही वाढते आणि जीवनातील अंधार हा कमी होतो. दिवा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. आपल्या मुलांच्याही जीवनातील अंधार दूर करण्याचं काम हा दिवा नक्कीच करेल आणि श्री गणेशाची कृपाही आपल्या मुलांवरती मुलींवरती नक्कीच होईल. तर आता तुम्हाला काय करायचं आहे तर ज्या दिवशी तुम्ही हा दिवा लावणार आहात ना तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. घरातील आई वडील कोणी हा उपाय आपल्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकतं, काही अडचण नाही आहे. तर तुम्हाला सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे हळद आणि दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. मुलांच्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद आणि दुर्वा टाकून त्यांना आंघोळीसाठी पाणी जे आहे तर ते द्यायचं आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. एक तर तुम्ही सकाळी करा किंवा मग संध्याकाळी केला तरीही चालेल. आता सर्वात प्रथम आपली रोजची घरातील जी देवपूजा असते ना तर ती करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये जी गणपतीची मूर्ती असते तर ती मूर्ती तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे पाण्याने. अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस तुम्ही हा अभिषेक करू शकता. हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला मुलांना पिण्यासाठी द्यायचं आहे आणि यामुळे काय होतं तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. गणपतीची मूर्ती जागेवरती ठेवायची आहे, स्वच्छ पुसून गणपतीच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा मग तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा जो आहे तर तो घेऊ शकतात. एक प्लेट घ्यायची आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हळदीमध्ये पाणी मिक्स करून संपूर्ण त्या प्लेटला तुम्हाला हळद जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. त्या दिव्याला सुद्धा तुम्हाला हळद जी आहे तर ती लावून घ्यायची आहे. दिवा हा संपूर्णपणे स्वच्छ असावा, कुठेही खराब झालेला, तुटलेला, फुटलेला असा दिवा अजिबात नको. त्यानंतर त्या प्लेटमध्ये मुठभर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. अखंड तांदूळ असावे, कुठेही खराब झालेले, तुटलेले, फुटलेले तांदूळ नको. त्या तांदळाला सुद्धा तुम्हाला लाल आणि पिवळं हळदी कुंकवाच्या साहाय्याने करून घ्यायचं आहे आणि ते तांदूळ त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहे आणि दिवा त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलावा जो असतो ना तर त्याची वात जी असते तर ती घालायची आहे, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर त्याचीच वात तुम्हाला त्या दिव्यात घालायची आहे. या दि वातीमुळे मुलांची रक्षा होत असते.
त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि दिवा हा प्रज्वलित करायचा. देवघरासमोर जायचं आहे. या दिव्यामध्ये पाच तुम्हाला काळी मिरी टाकायची आहे, एक कापूरची वडी टाकायची आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घालायची आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण साहित्य घालायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा देवघरासमोर गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे किंवा मूर्तीची तुम्ही प्राणप्रतिष्ठा तुमच्या घरामध्ये केलेली असेल, गणपती बाप्पा बसवलेले असेल तर त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही हा दिवा जो आहे तर तो ठेवू शकता. यानंतर दिव्याला नमस्कार करायचा, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आणि तिथे बसून तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं एकदा पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला संकटमोचन गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. एक माळ तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राची करायची आहे. या तीन सेवा तिथे करायच्या आहेत. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही गुगलवरती लावून दिलं आणि ऐकलं तरीही चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, मुलांना गणपती बाप्पांचा नमस्कार करायला सांगायचा आहे आणि हा दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातील जर साहित्य शिल्लक असेल तर ते निर्माल्यात टाकायचं. दिवा आणि जे प्लेट आहे, प्लेटमध्ये जे तांदूळ होते तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे. दिवा आणि प्लेट स्वच्छ धुवून परत घरामध्ये तुम्ही यूज करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. मुलांचे सर्व दोष विघ्न अडचणी दूर होतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.